Ujjwal Nikam यांच्याविषयी निकम्मा नाग असा हॅशटॅग देऊन उबाठा गटात प्रवेश केलेल्या किरण माने यांनी केलेली फेसबुक पोस्ट चांगलीच व्हायरल झाली आहे. प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांना भाजपकडून मुंबई उत्तर मध्य लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर निकम यांच्यावर आता विरोधकांकडून टीका होऊ लागली आहे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. महायुतीच्या जागा वाटपात वाट्याला आलेल्या सत्तावीस जागांपैकी भाजपनं सर्वात शेवटी ज्या जागेवर आपला उमेदवार जाहीर केला ती जागा म्हणजे मुंबई उत्तर मध्य. विद्यमान खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट करून भाजपनं ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केली. उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर होताच विरोधकांकडून त्यांच्यावर टीका व्हायला सुरुवात झाली. किरण माने हे फेसबुकवर सक्रिय असतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांनी रोखठोक राजकीय भूमिका घेतल्याचं दिसून आलंय. उज्ज्वल निकम यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर किरण माने यांनी फेसबुकवर पोस्ट टाकून त्यांच्यावर टीका केली आहे. किरण माने यांनी फेसबुक पोस्टमध्ये काय म्हटलंय पाहूयात. महाराष्ट्रातल्या दोन पक्षांवर दरोडे पडले तेव्हा न्यूज चॅनल्स याच विद्वान वकिलाकडून एक्सपर्ट ओपिनियन घेत होते. हा भामटा पटवून देत होता की हे दरोडे कसे कायदेशीर आहेत. आता समोर आला हा संविधानावर दरोडा घालू पाहणाऱ्या टोळीला सामील झालेला हॅशटॅग निकम्मा नाग. फेसबुक प्रमाणे इंस्टाग्रामवरही एक पोस्ट टाकून माने यांनी निकम यांच्यावर टीका केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी निकम यांना पत्रकार परिषदेत विचारण्यात आलेला प्रश्न आणि त्यावर निकम यांनी दिलेल्या उत्तराचा उल्लेख केला आहे. काय आहे ती इंस्टाग्रामवरची पोस्ट पाहूयात. तुम्ही वर्षा गायकवाड यांचे आव्हान कसे पेलणार असा प्रश्न निकम यांना पत्रकारांना विचारल्यावर त्यावर उत्तर देताना निकम म्हणाले, माझा जन्म हनुमान जयंतीचा आहे. असला हास्यास्पद बालिश बुद्धी निकम्मा माणूस महाराष्ट्रात विद्वान कायदेतज्ञ म्हणून आजवर मिरवत होता. निकम मूळचे जळगावचे असल्यानं भाजपला उमेदवार आयात करावा लागला अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. उज्ज्वल निकम यांनी जळगावमधून उमेदवारी घ्यायला हवी होती, पण अर्थात तो त्यांचा प्रश्न आहे. आता या मतदारसंघात नक्कीच चांगली लढत होईल असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. भाजपनं तिकीट कापल्यानंतर पूनम महाजन यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट टाकत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपनं मागची दहा वर्षे मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मला दिली, त्याबद्दल मी धन्यवाद देते. खासदार म्हणून नाही तर मुलीप्रमाणे मला त्यांनी स्नेह दिला. मी माझ्या लोकसभा क्षेत्रातील कुटुंबियांची, जनतेची ऋणी राहीन. माझे दैवत माझे दिवंगत वडील प्रमोद महाजन यांनी मला राष्ट्र प्रथम हा मार्ग दाखवला, तोच मार्ग मला आयुष्यभर चालवता यावा अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करते. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण सदैव देशाच्या सेवेसाठी समर्पित असेल.
तिकडं तिकीट जाहीर झाल्यानंतर उज्ज्वल निकम यांनी मुंबादेवीचं दर्शन घेत प्रचाराचा नारळ फोडला. उद्धव ठाकरे हे माझे मतदार आहेत, मी त्यांना भेटून मला मतदान करावं अशी विनंती करणार आहे. मी वकील असल्यानं मला त्यांचं मतपरिवर्तन करता येईल, मी उद्धवजींचं मत वळवेन याची मला खात्री आहे, अशी प्रतिक्रिया निकम यांनी दिली आहे. थोडक्यात काय तर एकीकडे मुंबई उत्तर मध्यमधून ज्यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे त्यांच्यावर शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते टीका करतायत, तर दुसरीकडे ज्या पक्षाकडून टीका होते त्याच पक्षाच्या प्रमुखांचं मत आपल्याकडे वळवण्याचा उज्ज्वल निकम प्रयत्न करतायत. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.